माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी यांच्यावर सामान चोरीचा तसेच टक्केवारीचा आरोप करून पोलीस केस करण्याची कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे सुजित काटे यांनी दिग्विजय सूर्यवंशी यांना इशारा दिलेला आहे. गेले काही दिवस सांगली महापालिका प्रभाग क्रमांक 17 मधील गाजत असलेल्या आरोग्य उपकेंद्राच्या कामासंदर्भात माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी व महापालिकेचे ठेकेदार सुजित काटे यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप होत आहेत. या संदर्भात आज सुजित काटे यांनी पत्रकार बैठक घेऊन कागदपत्रांसह वस्तुनिष्ठ पुरावे सादर करत माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी यांच्यावर आरोप केले आहेत. तसेच त्यांच्यावर सामान चोरीच्या संदर्भात केस दाखल करण्याचाही त्यांनी इशारा दिलेला आहे.
जिल्हा पोलीस प्रमाणपत्र दिलं आणि मी त्यांना सांगितलेलं आहे की माझं त्या ठिकाणी त्यांनी कुलूप तोडून स्वतःचं कुलूप घातल्यामुळे आतील माझं 10 लाख रुपयाच्या आसपासचं मटेरियल आहे का यांनी चोरून विकलेलं आहे मला माहीत नाही. त्यामुळं त्या ठिकाणी तुम्ही तात्काळ येऊन माझं कुलूप काढून द्या आणि माझं मटेरियलचं त्या ठिकाणी बघू द्या. याप्रमाणे काल त्या ठिकाणी साईडवर अधिकारी आले आणि मी त्या ठिकाणी माझं मटेरियल बघितलं आणि मटेरियल त्या ठिकाणी जवळपास 60%च्या आसपास माझं चोरीला गेलेलं आहे असं त्या ठिकाणी दिसून आलेलं आहे. आणि म्हणून काल मी 2 वेळेला या ठिकाणी संबंधित पोलीस स्टेशनला विश्रामबाग पोलीस हद्दीमध्ये असल्यामुळे मी सकाळ दुपारी 2 वाजता आणि संध्याकाळी 6 वाजता गेलो. त्या ठिकाणी त्यांनी गुन्हा नोंद करून घेण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला नाही आहे. पण मी माझ्या वकिलांमार्फत या सर्व गोष्टींचा पाठपुरावा करून त्यांच्यावर कायदेशीर मार्गानं गुन्हा दाखल व्हावा यासाठी मी प्रयत्न करणार आहे, कारण त्यांना माझं मटेरियल त्यांनी चोरलेलं आहे. दुसरी गोष्ट त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांनं आजपर्यंत कॉन्ट्रॅक्टर म्हणून जे काही कामं केलेले आहेत त्या संपूर्ण कामांचा मी भांडाफोड करणार आहे. ही अतिशय त्यांनी अरेरावीची भाषा या ठिकाणी केलेली आहे. साहेबांना माझं आव्हान आहे, कॉन्ट्रॅक्टर म्हणून मी गेली 20 वर्ष काम झालं करतो आहे. त्या 20 वर्षामध्ये माझ्या एकाही अधिकाऱ्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या विरोधात तक्रार नव्हती, पण तुम्ही या ठिकाणी मला ज्या पद्धतीनं वेटीस झालेला आहे त्या वेटीस झालेल्या प्रकाराला मी अतिशय वैतागलेलो आहे आणि ते वैतागून मी या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून अधिकाऱ्यांच्या माध्यमातून मला न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहे. या ठिकाणी तुम्ही असंही म्हटलेलं आहात की वार्डामध्ये कसा काम करतोय बघतो, तुम्हाला ते अधिकार आहे, तुम्ही बघा. मी त्या ठिकाणी मला संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे काम चालू करा, मी येऊन काम चालू करणार आहे. दुसरी गोष्ट, महापौर काळामध्ये त्यांनी ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत, आमचे एक मक्तेदार 42 लाख रुपयाचं त्याचं काम 5 लाख रुपयांनी मागणी करत होते, त्यांनी पैसे दिलेले नाहीत म्हणून त्याची फाईल त्यांनी गायब केली. आज तो कॉन्ट्रॅक्टर उद्ध्वस्त झालेला आहे, कोर्टामध्ये गेलेला आहे, केस लढत आहे. अशा प्रकारचं या माजी महापौर तथा कॉन्ट्रॅक्टर यांचं वर्तन आहे. याचबरोबर त्यांनी त्यांच्या वॉर्डामध्ये ट्रिमिक्स रस्त्याचं काम, अंतर्गत रस्ता असताना, मोठे मोठे रस्ते त्या ठिकाणी असताना ट्रिमिक्स रस्त्याचं काम अंतर्गत रस्त्यामध्ये 2.5 कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च केले महापालिकेचे, काही गरज नसताना. हे कोणाच्या भल्यासाठी केलं याचाही पोलखोल आम्ही लवकरच करणार आहोत. याचबरोबर त्यांनी महापौर काळामध्ये अग्निशमनचे अधिकारी यांची बदली कोणत्या कारणामुळे केली याचाही गोडबंगाल मी लवकरच उघडकीस करणार आहे. याचबरोबर महापौर काळामध्ये त्यांनी जी काही कामं केलेली आहेत कॉन्ट्रॅक्टर महापौर म्हणून आणि कॉन्ट्रॅक्टर म्हणून, त्यांच्या ऑफिसमध्ये त्यांचा PA म्हणून जो आहे तो कॉन्ट्रॅक्टर आहे, क्लार्क आहे तो कॉन्ट्रॅक्टर आहे, म्हणून मी त्यांना माजी महापौर आणि कॉन्ट्रॅक्टर असताना म्हटलेलं आहे. त्यामुळे या दोघांच्या नावावर त्यांनी कामं घेतात, करतात आणि आमच्यासारखे कॉन्ट्रॅक्टर त्या ठिकाणी त्यांच्या वॉर्डात काम करायला गेलं की अशा पद्धतीनं वेठीस धरतात. यांच्या संपूर्ण अन्यायाचा ते वाचा फोडण्याचं मी काम या ठिकाणी करणार आहे. प्रसंगी मला कोणत्याही गोष्टींना सामोरे जावं लागो, पण मी माझं प्रामाणिकपणे काम त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन आणि त्यांनी केलेला जो गैरकारभार आहे तो इथून पुढे मी उघडकीस करण्याचा प्रयत्न करेन. हे करत असताना आपण मीडियाच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी न्याय मागण्याची संधी दिलात आणि तुम्ही ते प्रसिद्धी केलात, त्याबद्दल तुमच्या सर्वांचा आभारी आहे. एवढंच बोलतो.
मला एक सांगा, पत्रकार परिषदेदरम्यान तुम्ही म्हणला होता चोरी कोणी, नेमकी चोरी कोण केली आणि काय चोरलं गेलं?
चोरी त्या ठिकाणी माझं सळी गेलेले आहे, खडी गेलेली आहे, वीट गेलेले आहे, क्रशसँड गेलेलं आहे. या सगळ्या गोष्टींचा मी त्या ठिकाणी कागदावर घेतलेला आहे, त्याची बिलं घेतलेली आहेत. पोलीस स्टेशनला काल 2 वेळा गेलो, गुन्हा नोंद करून घेत नाही आहेत. मी माझ्या वकिलांशी बोलून घेतलेलं आहे. आज दिवसभरात काय होतं बघणार, नाही तर वकिलांमार्फत आम्ही ते गुन्हा दाखल होण्याचा प्रयत्न करणार आहे.
चोरी कोण केली असा तुमचा आरोप आहे?
महापौरांनी माझं कुलूप तोडून त्या ठिकाणी कुलूप घातलेलं आहे, त्यामुळे चोरी महापौरांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे असा माझा आरोप आहे.
Hirkani News करिता प्रेस फोटोग्राफर शरद गाडे, सांगली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.